राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. काल सीज फायर झालं इंडिया पाकिस्तानचं, जे काही घोषित न झालेलं आपण एक प्रकारे हे युद्धच म्हणू. जरी इंडियन ऑफिशियल असेल किंवा पाकिस्तानी ऑफिशियल असेल, हे वॉर समजत नव्हते, परंतु हे एक प्रकारचं वॉरच होतं. कारण या वॉरमध्ये मिसाईल अटॅक झालेले आहेत. कारण हरियाणामध्ये जे सिरसा या ठिकाणी आपल्या एस फोर हंड्रेडनी हवेतल्या हवेमध्ये जे पाकिस्तानकडून आलेलं मिसाईल पाडलं आणि ते मिसाईलचे काही तुकडे खाली जमिनीवरती पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं ज्या वेळेला इन्व्हेस्टिगेशन झालं त्यावेळेला हे असं समजलं की हे मिसाईलनी हल्ला केला होता आपल्या भारतावरती आणि टार्गेटेड होतं हरियाणा आणि खास करून दिल्ली. खास फु म्हणजे फुल महत्त्वाची, खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाकिस्तान आणि पाकिस्तानचा रक्षामंत्री वगैरे असेल, हे सगळी लोकं बोलत होते की आमच्याकडे आता कुठल्याही प्रकारचा पर्याय उरलेला नाही आहे युद्धाशिवाय. आणि इतक्या अग्रेसिव्हलीपणे पाकिस्तानकडून देखील हेवी शेलिंग होत होतं, हेवी गोळीबार होत होता, मिसाईल हल्ले व्हायला सुरुवात झालेले, एअरफोर्सचे सगळे आपले हल्ले सुरू हो व्हायला सुरू झालेले, भारताकडून रिटॅलिएट क करायचं चालू होतं. भारताने डे वनपासून एकच स्टँड घेतलेला, आम्ही एस्कलेट करत नाही आहे, तुमच्याकडनं देखील डी एस्कलेट करू देऊ नका. परंतु डे वनपासून भारताने ज्यावेळेला आपले जे न नऊ टेररिस्ट कॅम्पवरती पाकिस्तानच्या अटॅक केला, त्याच्यानंतर सुरू त्या दिवसापासून पा भारताने एकच सांगितलं की आम्ही डिफेन्स करणार आहे. आणि सुरुवातीला ज्या दिवशी पाकिस्ताननी मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन हल्ले केले आणि जम्मू आणि पुंछमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेलिंग केली, गोळीबार केला, त्या दिवस त्या दिवशी पण भारताने फक्त आणि फक्त डिफेन्स केलेलं, मार हवेतल्या हवेमध्ये त्यांचे आलेले ड्रोन आणि मिसाईल मारले होते. त्यातल्या त्यात एक दोन फायटर जेट पण आलेले पाकिस्तानकडून, ते देखील न्यूट्रलाइज करण्यात आले होते भारताच्या एअरफोर्सकडून. डे वनपासून समजून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल की नक्की झालं आहे काय आणि घडलं आहे काय. मग तुम्ही म्हणाल की इतक्या हायर लेवलला इतक्या अग्रेसिव्हपणे जर एकमेक म्हणजे पाकिस्तान आणि भारत हे एकमेकांशी युद्ध करत होते, फायटिंग करत होते, मग अचानक असं काय झालं की संध्याकाळी पाच साडेपाच सहा वाजता अमेरिका येते, साडेपाच वाजता अमेरिका येते आणि अमेरिका सांगते की भारत आणि पाकिस्तान दोन्ही बाजूनी युद्धविराम करण्यासाठी तयार झालेले आहेत आणि मी दोन्ही देशांच्या दोन्ही देशांचे मनापासून धन्यवाद म्हणतो आणि अभिनंदन करतो. सगळे शॉकमध्ये गेले, खास करून इंडियातले. पाकिस्तानमधले तर गेलेच असतील, कारण पाकिस्तानला माहीत होतं की आता आपण असे चोप मार खाणार आहे की आत्ता भारत काय सोडणार नाही आपल्याला आणि मार खाणारच आहे. हे पाकिस्तानला जवळपास निश्चित झालेलं. परंतु शेवटी कोंबडं मरताना कसं फडफडतं तसं पाकिस्तान शेवटच्या क्षणाला फडफडत होता. ठीक आहे. त्याच्यानंतर आधी अमेरिकेने सांगितलं, भारताचे जे रा फॉरेन सेक्रेटरी आहेत आपले विक्रम मिश्री, हे आले, अगदी चाळीस बेचाळीस सेकंदामध्ये ते आले. त्यांनी सांगितलं भारत आणि पाकिस्तानचं हे वॉर सीज फायर झालं या दोन्हीमध्ये आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर कुठल्याही देशांनी एकमेकाच्या एकमेकांवरती गोळीबार किंवा हवाई हल्ला किंवा जल पाण्यातून नेव्हीद्वारे कुठल्याही प्रकारचा हल्ला हा होणार नाही.
पुन्हा भारतातले लोक सगळे शॉ शॉकमध्ये झाले, कारण अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांची गोष्ट खरी निघाली. त्याच्यानंतर माहिती अशी समोर येते की पाक माहिती समोर आली की पाकिस्तानचा पंतप्रधान किंवा पाकिस्तानचा जो डी जी एम ओ होता त्यांनी सांगितले किंवा त्यांचा जो प्रवक्ता होता त्यांनी सांगितले की भा पाकिस्तानकडून देखील सीज फायर करण्यात आलेले. एक विषय गोष्ट समजली नाही, कारण आपण ज्यावेळेला शिमला ॲग्रीमेंट झालं होतं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांना आपण सरेंडर करायला लावलं आपल्या भारतीय सरकारच्या ताकदीनं आणि इंडियन फोर्सेसच्या ताकदीनं हे युद्ध आपण जिंकलं होतं. मी भारतीय सरकारचं ह्यासाठी विशेष नाव घेतो की त्यावेळेला खरोखर भारताच्या विरोधामध्ये खूप सारे युरोपियन कंट्रीज होते, देश होते. त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका म महिलेनी, एका लेडीजनं ह्या सगळ्या गोष्टी टॅकल केलेल्या, हँडल केल्या होत्या. म्हणून ती गोष्ट आपण कधीही विसरू शकत नाही. त्याच्यानंतर भलेही शिमला ॲग्रीमेंटमध्ये ते सगळं जिंकलेलं आपण हारलेलो, परंतु युद्ध जिंकलं होतं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केलेले हे मात्र आपण विसरू शकत नाही. शिमला ॲग्रीमेंटमध्ये काय ठरलेलं की ज्यावेळेला हे पाकिस्तानचे सैनिक परत द्यायचे ठरले होते त्यावेळेला एक भयानक मोठी चूक झाली, ती म्हणजे चोपन्न भारतीय सैनिक हे पाकिस्तानच्या ताब्यात असल्याच्या देखील माहिती होत्या. माहीत होते की पाकिस्तानने त्या आपल्या चोपन्न सैनिकांना कैद केलेले, परंतु इंदिरा गांधी यांनी त्या एक्क्याण्णव हजार सैनिकांना रिटर्न देताना त्या चोपन्न सैनिकांना रिटर्न घेऊ शकल्या नाहीत. कारण असं समजतंय की काही जे त्यावेळेचे जे रिपोर्टर होते किंवा पत्रकार होते जे काम करतात त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत होतं की इंदिरा गांधींना माहिती नव्हतं किंवा भारत सरकारला माहिती नव्हतं की ते पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असणारे किंवा पाकिस्तानच्या ताब्यात असणारे चोपन्न सैनिक हे जिवंत आहेत, मेलेत, त्यांना पाकिस्तानी ठेवलं आहे काय, ह्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हती. परंतु तीन वर्ष भारता पाकिस्तानचे सैनिक आपल्याकडे होते. तीन वर्ष तीन वर्षानंतर सिमला अग्रीमेंट झाला होता आणि त्या ॲग्रीमेंटच्या नुसार असं ठरलं की काश्मीर मुद्द्यावरती भारत आणि पाकिस्तान दोन्ही देश एकमेकांशी बसून चर्चा करतील. त्याच्यानंतर कुठल्याही परराष्ट्र देशाला, बाहेरच्या देशाला ह्या चर्चेमध्ये आपण सहभागी करणार नाही, हे आपण त्या ॲग्रीमेंटमध्ये ठरलं होतं. ठीक आहे, परंतु पाकिस्तान हा कुत्र्यासारखा आहे, पिसाळलेला कुत्र्यासारखा आणि ड म्हणजे अर्ध नग्न अर्ध मेल्या झालेल्या सापासारखा. त्याला जर आपण सोडलं तर तो पुन्हा तयार होतो आणि पुन्हा आपल्याला येऊन चावा करतो. अशी परिस्थिती आहे पाकिस्तानची. शिमला ॲग्रीमेंट ज्या वेळेला झालं, विदिन काही डेजमध्ये, मंथमध्ये पुन्हा पाकिस्तानकडनं सीज फायर ब्रेक केला, व्हायोलेशन केलं आणि भारतावरती मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार आणि शेलिंग सुरू झालं. तेव्हापासून ते आत्तापर्यंत पाकिस्तानने किती वेळा आपल्यावरती अटॅक केला आहे तेही तुम्हाला सांगतो मी. शिमला ॲग्रीमेंट झालं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली, तीन वर्षानंतर. एकाहत्तरला युद्ध संपलं, चौऱ्याहत्तर साली शिमला ॲग्रीमेंट झालं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो लगेच सुरू पण झालं होतं. एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा आपल्या मुंबईच्या एक एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बॉम्बलास्टची जी मालिका सुरू झाली बाबरी मस्जिद पाडल्यानंतर, त्याच्यानंतर जी मालिका सुरू झाली ती टिल नावपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत ही मालिका तशीच्या तशी सुरू आहे. शिमला ॲग्रीमेंटला पाण्यामध्ये त्यांनी सोडून दिलं पाकिस्ताननी. ते कधीही शिमला ॲग्रीमेंटला मानतच नव्हते.
जे सीज फायर व्हायोलेशनचं वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या त्या आजही त्याच गोष्टीचं आपण रिपीट केलेलं आहे. म्हणून तुम्हाला ही गोष्ट मी पुढे जाऊन कनेक्ट करून देतो, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की हा विषय काय येतो. एकोणीसशे त्र्याण्णव साली झालं, एकोणीसशे नव्याण्णव साली झालं, दोन हजार एक साली झालं आपल्या संसदेवरती, दोन हजार आठ सहा साली पण झाला आपल्या मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाला, ठीक आहे, टिफिन त्या डब्बेवाल्यांच्या टिफिनमध्ये झालेला. दोन हजार आठ साली सव्वीस अकराचा हल्ला झाला, दोन हजार चौदा साली देखील झाला, दोन हजार अठरा साली झाला, सोळा साली झाला आणि आता दोन हजार एकोणीस साली झाला आणि परत आता दोन हजार पंचवीस साली झाला. आपण जर हा काळ बघितला तर बघा, पाकिस्तानकडनं कंटिन्यू प्रयत्न आणि प्रयत्न केल्याचं बघितले, अटॅक करायचा. हा सगळे टेररिस्ट अटॅक होते, कारण पाकिस्तानची त्याही वेळेला अवकात नव्हती आणि आजही अवकात नाही आपल्या भारतासमोर समोरासमोर युद्ध करायचं. कारण साधी सिंपल गोष्ट आहे, युद्धामध्ये लागतो भरपूर पैसा, भरपूर जीव जातात. त्यापेक्षा काय करायचे, जे पाकिस्तान ज्याच्या भरोशावरती जिवंत आहे किंवा त्यांच्या ब जीवा ज्यांच्या जीवावरती पाकिस्तानचं सगळं अर्थकारण चाललंय ते म्हणजे टे टेररिस्ट. आणि आजही सांगतो मी, पाकिस्तान पुरस्कृत टेररिस्ट आहेत हे सिद्ध झालंय. मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो हे आता ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवतो मी तुम्हाला सिद्ध करून पुढे. मला हे सांगायचं आहे की पाकिस्तान काय करतं की युद्ध करण्यापेक्षा, युद्धामध्ये पैसा वाया जाण्या घालवण्यापेक्षा, सैनिकांचा जीव घालवण्यापेक्षा, मोठमोठ्या आपलं अम्युनिशन सगळं संपलंय, संपतो संपून जातं, देशावर देश पाठीमागे जातो, हे सगळं करण्यापेक्षा टेररिस्टला उचलायचं, पैसा उचलायला ते उचलायचा, टेररिस्टला द्यायचा आणि आतंकवाद्यांना सांगायचं जा डिस्टर्ब कर म्हणून पा भारताला. आणि आतंकवादी त्याच कामासाठी बनलेले असतात. इव्हन त्यांना पैसे पण भेटतात ते तिकडं, एकेकाच्या त्या एकेकाला दहा दहा लाख वीस वीस लाख रुपये त्याच्या घरातल्या लोकांना भेटतात, अशी देखील माहिती समोर येते. हे लोक येतात आणि आपल्या सामान्य नागरिकांवरती, ज्यांच्या हातामध्ये काही बंदूक नाही, गोळी नाही, ज्यां ज्यांनी त्यांच्या देशावरती कधीही कुठल्याही प्रकारचा हल्ला केला नाही, ना त्यांच्या आर्मीला त्यांच्या लोकांना कधी मारले, अशा लोकांना येऊन या ठिकाणी मारतात. ह्या गोष्टींचं रिपीट मी तुम्हाला या गोष्टीसाठी सांगतोय, कारण भारताने जे काल केलंय हे सेम टू सेम रिपीट केले. जर आपण काही इतिहासातनं शिकलो नाही तर आपला अस्तित्वावरती प्रश्न निर्माण होऊ शकतो किंवा आपलं भविष्य आपलं फार अंधारात आहे. ही गोष्ट मात्र ही लक्षात ठेवा तुम्ही. इतिहासातून आपण काय शिकायला हवं होतं की ज्या वेळेला शिमला ॲग्रीमेंट झालं त्याच्या काही दिवसामध्ये पाकिस्तानने शिमला ॲग्रीमेंट ब्रेक केलं, सीज फायर व्हायोलेशन केलं मोठ्या प्रमाणामध्ये. तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्यांनी कधीही सीज फायर मानलं नाही. सीज फायर म्हणजे आपल्या बी एस एफ जवानांसाठी कॉमन चीज झाले, इंडियन मीडियासाठी देखील कॉमन चीज होती सीज फायर झाले, ते एका कानाने एखादं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे असं होतं. त्यामुळं पुन्हा एकदा जर सीज फायरवरती हे युद्ध थांबलं असेल तर आपण इतिहासातून काहीही शिकलेलो नाही हे मात्र निश्चित होतं. दुसरी गोष्ट, आणखी आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांकडे बघूया. भारताची स्थिती इतकी मजबूत होती या सगळ्या फायटिंगमध्ये, कारण भारताने पहिल्या दिवशी म्हणजे ज्यावेळेला सिंदूर ऑपरेशनमध्ये नऊ टेररिस्ट अटॅक आत आतंकवाद्यांच्या कॅम्पवरती हल्ले केले, इतका मोठा झटका पाकिस्तानला दिला होता, आपण खरोखर दिला होता. भारत प्रत्येक भारतीयाची छाती गौरवानं फुलून आली होती, कारण खरंच पाकिस्तानला झटका हा बसलेला. त्याचे बघा तुम्ही आता किती त्या जैश ए मोहम्मदचे, लष्कर तोयबाचे आतंकवादी मेलेत आणि मोठमोठे कमांडर मेले जे ट्रेनिंग देत होते तर, परंतु पूर्णच्या पूर्ण न संपुष्टात आले नाहीत. ठीक आहे. त्याच्यानंतर भारताने अग्रेसिव्हली ॲक्टि म्हणजे जर एक बंदूक चालली ना तुमच्याकडनं, अग्रेसिव्हली पूर्ण युद्धासारखी परिस्थिती करून पूर्ण पाकिस्तानला जास्त वळवळ करायचे चान्स द्यायला नाही पाहिजे होता. कारण भारताने सुरुवात नव्हती केली, आपल्या पर्यटकांना मारण्यासाठी पाकिस्तानने सुरुवात केलेली, त्याचं उत्तर म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर केलं होतं. आणि जर पुन्हा पाकिस्तान आपल्यावरती करत असेल तर त्याला परत उठायचं सुद्धा वेळ मिळू नये इतकं त्याला चोपायला पाहिजे होतं पाकिस्तानला. परंतु भारताने ज्यावेळेला ऑपरेशन करून आले त्यावेळेला सांगितले की आम्ही युद्ध करत नाही, आम्ही स्वतःहून काय मारणार नाही, तुम्ही आलं तर आम्ही तुमचा फक्त बचाव करू. आणि खरोखर मनापासून धन्यवाद त्या नरेंद्र मोदी साहेबांचे, मनोहर पर्रीकर साहेबांचे, की ज्यांच्या कर्तृत्वामुळे भारताला सुरक्षा रक्षक मिळालं, सुरक्षा कवच मिळालं एस फोर हंड्रेडसारखं. आणि त्या एस फोर हंड्रेडची महत्त्व, एस फोर हंड्रेडचं महत्त्व इतकं आहे हे कालच्या युद्धामध्ये आपल्याला समजलं. विचार करा, ज्या दिल्लीच्या टार्गेटवरती जी आलेली पाकिस्तानकडनं जी मिसाईल होती, जी आपल्या एअर एस फोर हंड्रेडनी हरियाणाच्या सिरसामध्ये पाडली, विचार करा फक्त त्या ठिकाणी फक्त एस फोर हंड्रेड नसतं दिल्ली उडली असती, अख्खीची अख्खी दिल्ली उडली असती, इतकी मोठी ती मिसाईलमध्ये पॉवर होती. फक्त आणि फक्त एस फोर हंड्रेडनी पाडलं. पाकिस्तानकडनं सातशे ते आठशे ड्रोनचा वापर करण्यात आलेला दोन तीन दिवसामध्ये. त्या ड्रोननी देखील कित्येक लोकांना टा टार्गेट झालं असतं जर ते एस फोर हंड्रेड नसतं तर. त्यासाठी तेवढ्या गोष्टीसाठी मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजेत आपण भारत सरकारचे आणि नरेंद्र मोदी आणि मनोहर पर्रीकरांचे, त्यांच्या कर्तृत्वामुळे ती गोष्ट आली होती. आता अमेरिकेने काय केलं माहिती आहे? सगळं मेहनत केली सगळी भारताने, सिंदूर ऑपरेशन केलं, टेररिस्टला ठोकलं, पाकिस्तानलाही ठोकलं बऱ्याच प्रमाणामध्ये, सगळी मेहनत भारताने केली आणि शेवटच्या वेळेला फक्त फ्लॅग घेऊन अमेरिका आला आणि सगळंच्या सगळं क्रेडिट घेऊन अमेरिका निघून गेला. या क्रेडिट घेण्यामुळे भारत इतका पेटला की संध्याकाळी चार वाजेपर्यंत भारताचा प्रत्येक नागरिक असा बोलत होता की आज पाकिस्तानला सोडायचं नाही, आता पाकिस्तानला ठोकायचं. परंतु जसं ही समोर आले की दोन्ही देश युद्धविराम केलेल्या दोन्ही देशांनी, त्यापासून जे सोशल मीडियावरती भडीमार उठला तो प्रचंड मोठा होता. आणि तो भडीमार यासाठी होता की भारताची स्थिती फार मजबूत होती, कॅज्युअलिटी होत होत्या काही काही ठिकाणी, परंतु भारत फक्त डिफेंड करत होतं, डिफेन्स करत होतं, म्हणून त्या कॅज्युअलिटी होत्या त्या. जर भारताने अग्रेसिव्हली अटॅक केले असते तर कुठल्याही प्रकारची भारताची कॅज्युअलिटी झाली नसती, फुल फ्लेज वॉर झाला असता. ठीक आहे, परंतु ती गोष्ट नंतरच्या नंतर होती. कमीत कमी भारताने पी ओ के ताब्यात घेतला असता आणि पी ओ केच्या आतमध्ये जाऊन बसला असता आणि तिथून पुढे जर परत चर्चेसाठी तयार झाला असता तरी देखील भारतीय जनता ही गव्हर्नमेंटसोबत असते आणि त्यांची देखील गौरवाने छाती अगदी फुलून गेली असते. चला आता झालं ना सीज फायर, आता सीज फायर झालं ना, काय प्रॉब्लेम नाही, आमचा पी ओ के तर आमच्या ताब्यात आला. हा खूप मोठा चान्स होता. आता तुम्ही म्हणाल की पाकिस्तान काय परत गलती करणार नाही का, पण परत तोच प्रश्न येतो, मग पुन्हा आपली लोकं मारणार, मग पुन्हा आपण त्याला आपण अशा प्रकारचं उत्तर देणार, मग आपण पी ओ के ताब्यात घेणार. म्हणजे आता ऑलरेडी आपली सव्वीस टेररिस्ट टेररिस्टकडून आपली टुरिस्ट लोकं मारली होती, त्याच्यामध्ये आत्ता हे जे फायटिंग झालं सिंदूर ऑपरेशननंतर, ह्याच्यामध्ये जवळजवळ ती वीस पंचवीस आपली सामान्य लोकं मेलेत. आणि नागरोटा, फार महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, नागरोटामध्ये काल रात्री काहीतरी भयानक घडलेलं आहे, ज्या गोष्टीला दुर्लक्ष करण्यासाठी किंवा ती गोष्ट झाकण्यासाठी देशाच्या सरकारकडनं मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला गेला आहे. ए एन आयसारख्या मोठ्या न्यूज एजन्सीनं बातमी टाकलेली, त्या बातमीला डिलीट करायला लावलं होतं. खरंच खूप मोठा विषय घडलेला आहे नागरोटा आर्मी स्टेशनच्या इथं, पण तो काय घडला आहे ते अजूनपर्यंत आपलं इंडियन आर्मी सर्चिंग चालू आहे, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. अजूनपर्यंत ती गोष्ट आपल्याला समजली नाही म्हणून मी तुम्हाला एकदम क्लिअरली सांगत नाही, परंतु खूप मोठी गोष्ट घडली. जर का ती गोष्ट खरोखर निघाली, आई शपथ सांगतो, ॲक्ट ऑफ वॉरचं तर व्हायलेशन आहेच आहे, परंतु इतक्या अग्रेसिव्हलीपणे भारत पाकिस्तानला ठोकल ना, विचारही करू शकत नाही. फार भयानक गोष्ट घडलेली आहे. सीज फायर तुटल्यानंतरची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. नागरोटा एअर आपल्या आर्मी स्टेशनवरती आतंकवाद्यांच्या रूपामध्ये, त्या म्हणजे इंडियन आर्मीच्या रूपामध्ये म्हणा किंवा आर्मीच्या आर्मी ड्रेसमध्ये काही आतंकवादी त्या ठिकाणी आले होते. आणि तिथं आल्यानंतर मी पुढचं काही तुम्हाला सांगत नाही, परंतु फार मोठ्या प्रमाणामधली ही गोष्ट आहे जे इंडियन गव्हर्नमेंटनी ए एन आयसारख्या कम न्यूज एजन्सीला बातमी उडवायला लावली, डिलीट करायला लावली बातमी. फार मोठी गोष्ट होती ती. सोशल मीडिया ट्विटरवरती वगैरे असेल तर जाऊन चेक करा, नागरोटा फक्त टाका, तुम्हाला भयानकता कळेल काय त्या गोष्टीची. असो, ज्यावेळेला आपण क्लिअर माहिती त्यावेळी आपण करू. आता आजची गोष्ट अशी आहे की आज सांगण्यात येतं आहे की आता खरं तर ही गोष्ट गव्हर्नमेंटकडून अजून सांगण्यात आलेली नाही. मी एक फोटो लावेल या साईडला कुठेतरी, तो बघा. असं सांगण्यात येतं आहे की भारत भारत आणि पाकिस्तान हे युद्ध का थांबलं, तर भारताकडून जे पाकिस्तानमध्ये असलेल्या एअरबेसवरती जे अटॅक करण्यात आले होते त्यातले ते तीन एअरबेस होते ते अत्यंत महत्त्वाचे होते. आणि ते तीन एअरबेस यासाठी उडवले भारताने की त्या तीन एअरबेसच्या आजूबाजूला न्यूक्लिअर बॉम्ब जे होते त्या बॉम्ब डिप्लॉय केले होते, त्या ठिकाणी ठेवले होते. आणि ते तीन एअरबेस अत्यंत महत्त्वाचे यासाठी होते की जर का उद्या बा पाकिस्तानला बॉम्ब टाकायचा असता तर तिथून न्यूक्लिअर बॉम्ब काढून पटकन तो लोड करून त्या एअरफोर्स त्या एअरबेसवरून फायटर जेट उडाले असते भा भारताच्या दिशेने. हे भारताला माहिती होतं म्हणून ते तीन एअरबेस उडवले भारताने. त्याच्यानंतर आता आज अशी माहिती येते की अमेरिकेच्या पॉवर डिपार्टमेंटचं, जे न्यूक्लिअर पॉवर वगैरे तयार करतात, त्या डिपार्टमेंटचं एक विमान हे पाकिस्तानमध्ये लॉन्च लँड झालेलं आहे. आणि खरी तर ही परमनंट आणि म्हणजे प्रॉपर माहिती नाही आहे खरं तरी गव्हर्नमेंटकडून आपल्याला अजून सांगितण्यात सांगण्यात आलेलं नाही, परंतु सोशल मीडियावरती अशा प्रकारच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. जे मोठमोठे ट्विटर आहेत, जे न्यूज ॲनालिसिस आहेत, एक्सपर्ट आहेत, त्यांच्याकडून अशा प्रकारच्या बातमी समोर येत आहेत की भारताने जे एअरबेस एअरबेसवरती जे हल्ले केलेले आहेत त्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमध्ये त्या तीन एअरपोर्टच्या आजूबाजूला असलेले न्यूक्लिअर जे पॉवर हे होते, न्यूक्लिअर बॉम्ब जे होते त्यांना धक्के बसलेले आहेत आणि त्याचं रेडिएशन निघायला सुरुवात झालेली आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट असल्यामुळं इमर्जन्सीमध्ये पाकिस्ताननं भारता अमेरिकेला गोष्ट सांगितली आणि त्याच्यानंतर अमेरिकेने त्या दोन्ही देशांना शांत करून आज अमेरिकेचं विमान त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे माहिती घेण्यासाठी, सगळी गोष्ट तिथली बघण्यासाठी. कारण जर का ते पाकिस्तानमध्येच ते ॲटम बॉम्ब जर उडला, न्यू आपला जो काय तो बॉम्ब आहे तो जर उडला तर पाकिस्तान पूर्णच्या पूर्ण उडून जाऊ शकतं. त्याच्याबरोबर आजूबाजूच्या राष्ट्रांना देखील त्याचा खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. कारण न्यूक्लिअर किती भयानकता असती, म्हणजे आपण जपानमध्ये नागासाकी आणि हिरोशिमा ह्या देशावरती माहिती करून घेऊ शकता. आता ह्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे, किती खरं आहे, किती खोटे आहे, अजिबात आपल्याला काय माहीत नाही. काही लोकं बोलत आहेत की भारताची ना झालेली नाचक्की विसरवण्यासाठी, सारवण्यासाठी ही सगळी गोष्टी सारवासारवीसाठी B J P I T सेलकडनं या सगळ्या गोष्टी समोर आणल्या जात आहेत. परंतु पुन्हा एकदा सांगतो की या गोष्टीवरती अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं तथ्य भारत सरकारकडनं, डिफेन्सकडून आपल्याला आलं नाही. त्याच्यामुळे आपण ही गोष्ट सध्या तरी शुअर आहे असे समजू शकत नाही. फक्त सोशल समा सोशल मीडियावरती जे काही चाललं आहे मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली. या सगळ्या मुद्द्यांवरती भारताचं कुठं चुकलं, भारताने का माघारी घेतली, आता ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. हे खरं निघालं तर ठीक आहे, नाही निघालं तर भारताने फक्त सारवासारव करण्यासाठी बी जे पीच्या I T सेलने या सगळ्या गोष्टी समोर आणल्या तर आपण असं ठरवू. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, इंडियन एअरफोर्स असेल त्यांनी सांगितलं की Operation Sindoor is still now, म्हणजे स्टील गोईंग नाव, अजूनपर्यंत ॲक्टिव्ह आहे, ते सुरू सुरू आहे, अजूनपर्यंत ते बंद झालेलं नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी येते की नरेंद्र मोदी यांनी सांगण्यात त्यांच्याकडनं सांगण्यात आले की भा इंडियन आर्मीला असे आदेश दिलेत की तिकडून एक गोळी आली तर इकडून गोळे टाकायचे, गोळे, गोळी नाही मारायची, गोळे टाकायचे डायरेक्ट. पण पुन्हा तोच विषय, त्यांना का चान्स देताय तुम्ही परत परत आपल्या सामान्य जनतेवरती टार्गेट करण्यासाठी, इंडियन आर्मीच्या फोर्सेसवरती टार्गेट करण्यासाठी. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आणि हा विषय संपवतो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बाकीच्या गोष्टी चर्चा करू. इंडियन गव्हर्नमेंटनी या फायटिंगमध्ये झालेली कॅज्युअलिटी ही जाहीर करावी आणि आपल्या भारतीय सैनिकांना न्याय द्यावा, एवढी मात्र अपेक्षा भारत सरकारकडनं आपण सगळ्यांनी करूया. हा व्हिडिओ शेअर करा, कारण बऱ्याच लोकांपर्यंत ही गोष्ट माहिती पोहोचू द्या, फार महत्त्वाची गोष्ट होती. बाकी या सगळ्या मुद्द्यांवरती तुमचं काय मत आहे? खरंच भारत आणि पाकिस्तान इतक्या अग्रेसिव्हली एकमेकांशी फाईट करत असताना अचानक दोन्ही देशांनी युद्धबंदी करायचा का निर्णय घेतला, ह्याच्या पाठीमागे काय कारण असू शकतं? तुमच्या मनामध्ये काय याच्या व्यतिरिक्त वेगळं काय असेल किंवा तुमच्या मनामध्ये जे काय असेल ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.